Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे मुलांच्या डब्यासाठी इथे रोल्स बनवणार आहोत. डब्याला काय द्यायचे हा मोठा प्रश्न पडतो, त्यासाठी इथे मी तुम्हाला काही रोल्स बनवून दाखवणार आहे. तसे आपण इथे बनवूया. खायला पण टेस्टी लागतात आणि मुलं आवडीने खातात. त्यासाठी मी इथे एक कांदा, एक ढोबळी मिरची, एक टोमॅटो हे बारीक चिरून घेतलेले, पुदिना घेतलेले, कोथिंबीर घेतलेली. आपण गॅसवर पॅन ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकलेले, त्यानंतर इथे जिरे टाकून घेतलेले. कांदा इथे आपल्याला हलकासा तेलामध्ये थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे, जास्त लाल इथे करायचं नाही आपल्याला. लगेच इथे आपण एक ढोबळी मिरची चिरून जी घेतली होती ती टाकून घेतलेली. इथे तुम्ही काही भाज्या ॲड करू शकता अजून, कोबी, फ्लावर, गाजर, काही पालेभाज्या पण इथे ॲड करू शकता. इथे आपण लगेच एक टॅमॅटो टाकून घेतलेले. टॅमॅटो, ढोबळी मिरची, कांदा हे आपल्याला इथे जास्त फ्राय करायचंच नाही आहे. इथे मी पुदिना टाकून घेतलेले. त्यानंतर इथे छान मिक्स करून घेतल्यानंतर मीठ टाकलेले, गरम मसाला अर्धा चमचा, किचन किंग मसाला अर्धा चमचा, हळद थोडीशी, ही मिरची पावडर थोडीशीच टाकलेली, अर्ध्या चमच्यालाही कमी, अर्ध्या चमच्याला कमी इथं शेजवान चटणी टाकून घेतलेली. त्याच्यामुळे आपले रोल्स खूप टेस्टी होतात. हे छान मिक्स करून घ्यायचं आपण. ह्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घातलेली, कोथिंबीर पण इथे आपल्याला छान मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडे अर्धा चमचा धणे जिरे पूड टाकून घेतलेली. इथे फारसे काही जास्त मसाले घालायचे नाही, मुलं जे तिखट खात असेल त्यानुसारच इथे यूज करायचे. इथे मी पोळी घेतलेली चपाती, त्याला शेजवान चटणी लावून घेतली. लोणचं असेल तर लोणचं पण लावू शकता. इथे थोडीशी भाजी होती कोबीची, ती घेतलेली. तुमची जी भाजी असेल शिल्लक ती पण इथे तुम्ही यूज करू शकता. माझ्याकडे कोबीची भाजी होती, मी इथे टाकून घेतलेली. त्यानंतर इथे ढोबळी मिरची, कांदा, टोमॅटोचं जे आपण मसाला बनवून घेतलेला होता तो पण इथे मी पोळीला असा छान पसरवून घेतलेला आहे. इथे तुम्ही लोणचं पण टाकू शकता, चीज असेल तर चीज किसून घालायचं इथे. आणि अंगठ्याच्या साहाय्याने हे दोन्ही साईडचं आत प्रेस करून हे छान असा रोल बनवून घ्यायचा आहे आपण. आणि त्या रोलला आपण इथे टूथपिक लावून घ्यायची. वाटलंच तर लावा, तुटत असेल तर, नाही लावलं तरी चालेल. आणि हे मुलांच्या डब्याला तुम्ही देऊन बघा, मुलं पूर्ण डब्बा संपवूनच येणार, टेस्टी लागतात. नवीनच शाळा चालू झालेल्या आत्ता आत्ताच, तर मुलं आवडीने खातात. इथे सर्व रोल्स असे मी चपातीचे बनवून घेतलेले. आता आपण इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, पुन्हा तूप टाकून घ्यायचं. इथे तेल यूज करायचं नाही, बटर किंवा तूप. भरपूर तुपामध्ये आपल्याला हे छान खरपूस टोस्टसारखे भाजून घ्यायचे. लागलंच तर तुम्ही हे थोडंसं डीप फ्राय पण करू शकता, पण हे असे थोड्याशा तुपामध्ये भाजून घेतले तरी चालतात. दोन्ही साईड छान प्रेस करून आपण भाजून घ्यायची. बघू शकता तुम्ही, मस्त असे खरपूस भाजलेले, खायला पण तेवढेच टेस्टी लागतात.
तूप मात्र भरपूर घालायचं. पुन्हा दोन्ही साईडने बघू शकता तुम्ही, असे छान मस्त आपण केल्यानंतर कट करून मुलांच्या डब्याला देऊ शकतो आपण. आता इथे मी एकच रोल इथे भाजून घेतलेले आहे. आता आपण इथे 2-3 पण भाजू शकतात. आता पुढचे मी 2-2 3-3च भाजून घेणार आहे असे तूप टाकून. हे बघा, 2 3 ठेवलेले, भरपूर तूप टाकून इथे छान खरपूस भाजून घ्यायचे. तुम्हाला ही माझी चपातीची रोलची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा आणि तुम्ही असे मुलांच्या डब्याला बनवून द्या, मुलं पूर्ण डब्बा खाऊनच घरी येतील. हे बघा, इथे मी पूर्ण बनवून घेतलेले. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा की ते त्यांच्या मुलांच्या डब्यांना असे रोल्स देऊ शकतील. आणि पुन्हा भेटूया असे छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.